युक्तिवादच्या सर्व श्रोत्यांचं मी डॉक्टर बेहरे स्वागत करतो. 2-3 दिवसापूर्वी दिल्लीमध्ये अत्यंत दुर्दैवी अशा प्रकारचा बॉम्बस्फोट नाही म्हणता यायचा, पण ते जे ज्वलनशील पदार्थ त्या डॉक्टरनी त्याच्या कारमध्ये लोड केलेले होते आणि ते पर्पजली त्यांनी तिथे एक्सप्लोड केले आणि लाल किल्ल्याच्या परिसरामध्ये अत्यंत भीषण अशा प्रकारचा तो आपण दहशतवादी हल्ला म्हणू त्याला आत्ता प्रायमाफेसी, आणि त्याच्यामध्ये दुर्दैवी अनेक आपल्या नागरिकांचा अंत झाला. श्रोतेहो, ह्याच्यामध्ये मी एक डॉक्टर आहे. ही 5 ते 6 लोक जी सापडलेली आहेत ती डॉक्टर आहेत आणि दुर्दैवाने ती मुसलमान आहेत. ती जी अल-फलाह युनिव्हर्सिटी आहे हरियाणातली, तिथे आपण जेव्हा आता जे चॅनलच्या माध्यमातून किंवा प्रिंट मीडियामधनं वाचतोय की त्या युनिव्हर्सिटीमधल्या त्या प्रयोगशाळेमधनं अमोनियम नायट्रेट आणि तत्सम ज्वलनशील पदार्थ किंवा विषारी पदार्थ ह्याचं रोज थोड्या थोड्या प्रमाणामध्ये ते तिथनं चोरी करत होते म्हणा किंवा तिथनं मिळवत होते आणि ते तिथे साठवत होते. तर हे गेले 2-3 वर्ष चाललं होतं. बरं, त्यातल्या डॉक्टरांच्या जर डिग्र्या तुम्ही बघितल्या तर कार्डिओलॉजिस्ट, MBBS, surgeon, ती एक बाई आहे ती तर सर्जन आहे. आणि इतके जर हायली एज्युकेटेड ही लोक जर अशा पद्धतीने आपल्या देशाच्या विरोधात जर कारवाई करत असतील आणि ह्याचा आता अजूनपर्यंत तरी पाकिस्तान कनेक्शन काही अजून उघड झालेलं नाही, नजीकच्या काळात ते उघड होऊ शकतं. पण मला ह्याच्यातनं हिंदू मुसलमान हा मुद्दा हा सगळेच विश्लेषक सांगतायत, बडे पंडित ह्याच्यावर बोलतायत, टेलिव्हिजन चॅनल त्यांची दुकानदारी मांडतायत, राजकीय पक्ष त्यांच्या पद्धतीने ह्यांच्या आता निवडणुकांसाठी एनकॅश करायचा प्रयत्न करतायत. पण श्रोतोय, मला एक असाच प्रश्न पडला की हे 5 ते 6 MBBS doctor, super specialism pass केलेले डॉक्टर, एक मला असा विषय आला की अटक केल्यानंतर त्यांच्याशी म्हणजे एक हायपोथेटिकल बघा, आपले जे सर्वोच्च नेतृत्व आहे मोदीजी किंवा आता पोलीस कमिशनर आहे, त्यांनी एकांतात त्यांच्याशी जर डायलॉग केला की तुम्ही अशा प्रकारे हे देशाच्या विरोधी कृत्य करायला तुम्ही तयार कसे झालात, नक्की त्याची पार्श्वभूमी काय आहे.
बरं, ते जिहादी विचाराने पेटले गेले. अहो, मला सांगा, एवढे हायली एज्युकेटेड लोक असे पेटतील का हो? काहीतरी विवेक असतोच ना. तो हिंदू असो, मुसलमान असो, कोणी असो, प्रत्येक मनुष्य हा विवेकशील असतो. जर त्यांच्याशी आपण बोलायचा प्रयत्न केला तर त्यांच्या मनातल्या भावना आपल्याला कळतील की एवढ्या टोकाचं पाऊल उचलण्यासाठी ते का म्हणजे बदले गेले किंवा ते त्यांची का एवढी मोठी तयारी झाली की आपल्या देशावरच आपण हल्ला करावा. तर मला त्याच्यामुळं असं वाटतं की त्यांचा धर्म आणि त्या सगळ्या गोष्टी ठीक आहे, हिंदू मुस्लिम रॅडिकलिझम, त्यांच्यातला जिहादी एलिमेंट, त्यांच्यातलं मदरसामध्ये शिकवले जाणाऱ्या गोष्टी, त्यांच्याबदला अविश्वास, मशिदींमधनं निघणारे फतवे, मौलवी, सगळं ओके. जगामध्ये सगळ्या गोष्टी, त्यांच्याबद्दलचा अविश्वास, हे सगळं मला मान्य आहे. पण मला परत सांगायचं होतं, तुम्हाला सांगायचं असतं की भारतीय मुसलमान हा जीन्सच वेगळा आहे, कारण तो हिंदूच आहे मूळचा. त्याच्यामुळं त्याची भारतीय मुसलमान हा वेगळाच होता. गेल्या काही वर्षामध्ये जर तो बदलला असेल तर त्यांच्याशी डायलॉग करणं गरजेचं आहे की एवढ्या कृती करण्याच्या मागं त्यांची मजल का गेली. जिहादी होण्यापर्यंत आज MBBS झालेली लोक, सुपर स्पेशलिझम पास केलेली लोक, ज्यांना व्यवस्थित पैसा मिळवता येतोय, व्यवस्थित त्यांचं घरदार चालू शकतं, ती लोक आपल्या देशाविरोधात विघातक कारवायांना डायरेक्ट त्याच्यामध्ये ती का सापडली जातात ह्याचा विचार करणं व्यवस्थेने गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये धर्म आणि जात ह्याच्यामध्ये चर्चा करण्यापेक्षा ह्याच्या मुळापर्यंत जाण्याची गरज आहे. कारण मी तुम्हाला सांगतो, माझ्या मते हा हल्ला भारतातल्याच लोकांनी केलेला आहे. त्याच्यामुळं कुठल्याही पाकिस्तानची गरज नाही. आपल्या भारतातच आपण नवीन पाकिस्तान तयार करतोय का ह्याचा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. म्हणजे मी मागं तुम्हाला बोलता बोलता बोललो असेल, मी मुख्यमंत्र्यांना एक जे पत्र लिहिलं होतं 10 फेब्रुवारी 2025ला, त्याच्यामध्ये सुद्धा हिंदू मुसलमान ऐक्य हा विषय होता. त्याच्यामध्ये मी हा सगळा उहापोह केलेला आहे की मुसलमान हा ह्या देशाचा नागरिक आहे असं समजून जर सर्वांनी प्रयत्न केले, मग त्याच्यामध्ये सामान्य नागरिकांपासनं ते राजकीय पक्ष, सत्ताधारी पक्ष, त्यांना समजून घ्यायचा जर प्रयत्न केला तर ह्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला सोल्युशन निघेल. त्याच्यामुळं ह्या प्रकरणाकडं फक्त हिंदू मुसलमान आणि पाकिस्तानचा त्याच्यात हात आहे का, मग आपण ऑपरेशन सिंदूर 2.0 कसं आपण चालू पुढं वगैरे हे सगळं चालू राहील. पण हा पाकिस्तानमधनं हल्ला झालेला नाही, हा भारतातल्याच काही रॅडिकल लोकांनी, दुर्दैवाने ते मुसलमान आहेत, त्यांनीच एक होऊन आपल्या देशाविरुद्धच हा हल्ला केलेला आहे. आणि हा आपल्या सार्वभौम देशाच्या दृष्टीने अत्यंत घातक अशा प्रकारचं ही घटना आहे. आणि ही आत्ता घडलेली आहे, पण जर ह्याचा मुळापर्यंत जाऊन जर आपण विचार केला नाही तर अशा अनेक घटना, आणि पाकिस्तानची गरज नाही, आपल्या देशातच अनेक पाकिस्तान आपण तयार करू. त्याच्यामुळं ह्याचा विचार श्रोत्यांनो तुम्हीही करावा आणि सत्ताधाऱ्यांनीही करावा, विरोधी पक्षांनीही करावा, सर्व विवेक जनांनी भारतातल्या करावा. कारण आपण भारत मातेवर प्रेम करणारे लोक, आपल्या भारत मातेला जर सुजलाम सुफलाम ठेवायचं असेल तर आपण सर्व धर्माचे लोक हे गुण्यागोविंदाने नांदणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारचे हल्ले आपल्याला भविष्यात परवडणारे नाहीत. धन्यवाद.